असं लागतं पण हा जंगलात असं लागतं. मासेमारी म्हणजे खायची कामं नाहीत.
इधर झारखंड झारखंड को क्या बोलता है?
दाखव, दिसतंय दिसतंय.
ठीक है, फिश.
हां, तर मित्रांनो पाणी भरपूर आहे.
झारखंड को क्या बोलता है?
हाय नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो फिशिंगचाच व्हिडिओ आहे. तर माझ्याबरोबर जमलेत बापू काय, विकास भाई आहे, रुपेश आहे. आभार, तुम्ही येणार आहे माशाला? हां, हे नाही येणार. तर आम्ही आता चार जण चाललो आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. Thank you. चला बसा.
बबूस हो, विमल एक पाहिजे आम्हाला दोघांनी.
मित्रांनो फिशिंगला सुरुवात झाली बघा. बाप्पू काकाने पहिलाच मासा पकडलाय, पण पकडला.
पिशवी बांधायची पण अजून आहे माझ्याकडे. तुम्ही अगोदर घेतला पाहिजे.
बांधा पिशवी बांधा.
कधी पाणी
गरम झालं वाटतं.
मस्त मासा पकडला.
मध्ये नाही पडलं.
ऐसो उडाला बघितलास ना?
उडाला
काय
न एकदा भेटला तर सुटत नाही.
अंदाज पण टाकून नाही जमत.
मित्रांनो पाणी भरपूर आहे, शांततेत मासेमारी चालू आहे. हा बघा, तो काय तो बघा,
एक रुपये हे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बारीक दाबतो.
भेटण्याला मुश्किल आहे आता. ती लय गर्भावळी चालू आहे त्यांची. शे आदरे पार्वतीच्या सोनिळा कथा गर्भ कांडा मजसी दयाळा.
मध्ये पाणी कमी आहे ना? आहे कमी?
कुठं मधून मधून कुठं म्हणतात
मग मला भिजाय होईल.
जिजा होणार तुम्हाला. तुम्ही वरूनच या इथे या पुढं.
ठीक आहे. हां
ये झारखंड, इधर झारखंड झारखंड को क्या बोलता है?
दाखव, दिसतंय दिसतंय.
ठीक है, फिश.
हां, तर मित्रांनो पाणी भरपूर आहे आणि जंगल आहे बघा किती बाजूला.
झारखंड को क्या बोलता है?
जंगल जंगल म्हणजे झाडी आहे जास्त.
रुक, थोड़ा रुको.
जंगल म्हणजे
हाँ, झाड़ी नहीं, उसको झारखंड बोलते हैं.
झाळकांड आहे मित्रांनो. इथं झाळकांड आहे. त्या झाळकांडात हे खाली आहेत, मी वरती आहे.
ये अंदर घुसेरेला है,
हे आतमध्ये घुसले आहेत.
घुसा है, घुसा है, घुसलेत नाही, घुसा है.
बघा मेहनत बघा. घुसा आहे.
ये देखो अभी कैसा आ रहा है. हा फक्त तू
अरे शेंगाळी,
बघूया.
सांगायला का असं ना काहीतरी भेटलाय ना,
ठीक आहे, शेंगाळी आहे.
हो शेंगाळी आहे.
असू दे.
तर
पागरं वेस्टेज नाही ना गेलं तुझं.
नाही बागडं काय जाईल.
एकदा एकदा पावसाच्या मिरग्याच्या माशात बघूया कोण जोर मारतो तो.
चढणीचे मासे.
गेल्याशिवाय एक नंबर लावला मी.
चढणीचे मासे. हा कधी
काय हे गेल्याशिवाय उमेद मारतो
मी निव्वळ दहा किलो मारले, निव्वळ मोठे मासे दहा किलो निव्वळ.
तुझ्या घराच्याकडं.
हम्म.
हे बघा, ही रात्रीची मासेमारी अशी चालते. बघा
गोपन.
अभी चालू आहे
हां
काय
संगोपन.
माशांचा ना.
माशांचं कोणाचं माणसाचं माणसाचं कधी माणसाचं कधी पण असतं.
विकासभाई मित्रांनो हे कॉमेडीवाले आहेत.
आता वाला आता वाला घे त्याला.
विकासभाई
दगडात आहे ते ताई.
कॉमेडी किंग आहे तो
भेटला रे,
भेटला
विकास घागरे.
मला भेटला, तुला नाही भेटला. तुला नाही भेटला तो
बघा तो बघा, हा बघा, हा बघा, हा मोठा आहे. व्हायचा बघा, थांबलाय.
हा
हा इथे इथे हा का, हा बघा, हा बघा, हा हा हा
अरे अरे केवढा मोठा मासा तू
मग
मलिया
गेला
दगडात गेला.
गेला तर जाऊन दे.
अरे गिल्ल्याच्या नादात लागायचं नाही.
गेला तर जाऊन दे, पुढं नाही आहे.
विकासला भेटला क्वालिटी फिश. हा भाई
गेला ना और फेल तो नहीं गया ना.
भेटला, वा.
गेला तो वालू बिलू सब आता है यार, ऐसा रहला वालू को निकाला नहीं ना.
पळता मासा मारेल त्यालाच खरं म्हणायचं, पळता मासा मारेल तोच खरं म्हणायचं.
हम्म? अरे उभा राहून कोण पण पकडी.
पळता मासाच मारतो
होय, झोपलेले मासे असतात ना.
मग झपाझप झपाझप विकासभाई झपाझप मासे पकडतो. आणि बापू काका रुपेशभाई आहेत जोडीला त्यांच्या.
हे पण पळत आहे पण.
हम्म
खवळे का पोर? अरे काय खवळ्या कसं पळत होतं, कसं पळत होतं.
होळ्याचा मग हम्म बापू काका
उसको बोलता है खवड़ा खवड़ा. खवड़े को क्या बोलता है उसको?
मासेमारीत हात धरायचा नाही कोणी, नाही बापू काका मासेमारीमध्ये ओल्ड is gold ना.
आता ओल्ड झालो रे,
पण Old म्हणजे काय?
Old is gold. अरे हम भी ओल्ड हो रहे है ना अभी.
ओल्ड ओल्ड बिल्ड काय नसतं ते.
ओल्ड झालो. अभी ये जमता नहीं है.
ओल्ड हो गया ना, क्या हो
ओल्ड आता
तो होता वैसे
गया.
फसवला कृपया मागा फुकट राहिला.
ओल्ड बिल्ड काय नाही
इकडे मग करतो बाबा.
काय पहिले मासेमारा
ते. मासेमारीला वय नसतं काय हो.
वयाचा कसा मला यायला लागतो असं
मग हा
नजर पण पाहिजे ना.
कंटाळा करून जमत नाही तो. एकदा हा नष्टर एकदा लागली नाही म्हटलं की मग पुढे जाणार नाही.
नाही धरायचंच नाही, नाही पाहिजे.
मग पुढे
तर माशाला मला नष्टर चालत नाही कोणाची पहिल्यापासून.
म्हणून
जायचं तर जायचं,
जायचं झाला तू कधी पण बोलतोस तर मी नाही बोलत नाही. जाऊया.
जाऊया.
हां, पण वेळ असेल नसेल तो नंतर.
हां, ते वेळ सा- आपण साधावी लागते.
हां, हं?
उसको ही लिया ना, वही है तो ये देखो.
वही आहे. हां, जबरदस्त होता रे.
और कभी बढ़िया मांगता तो वो- उसको ही ले लिया.
बढिया म्हणजे आणि कुठलं काय सुरमई, सुरमई आणायच्या. अरे तू बघ त्याच्या पुढं आहे आणि
पुढं असू दे, तो हे जातोय. हा नाही भेटला त्याचं काय?
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, इथं इथं इथं, हा बघा. हं. घेतला विकास भाऊ.
हम्म, भेटला ना.
हं.
ये दो दो मिलता है ना, ये इसलिए ऐसा करता है ना.
माझी पण हा, दोन पकडले एका ह्याच्यात दोन. माझी पण नजर भारी आहे.
नजर. हा बघ, हा कोचलेला मासा.
हम्म.
बापू तू कोचला होता त्याला की?
होय,
हा बघ भेटला भेटला. तरी पण असा काय बरं ध्यान करतो, ध्यान मारी कॅच करी.
मोठा मोठा आता तो.
बापू काकांनी गाजवलेले आहेत मासेमारीमध्ये पहिला जवानीत आहे ना काका?
होय होय, मी भरपूर मासे भाऊ मारले, मासे पण मारले.
तुफान मासे मारले त्यांनी, तुफान केलेले आहे त्यांनी जवानीत.
थांबा तुम्ही बापूचा नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा,
मी काय मोठेपणा सांगितलं नाही.
काय होतं माहिती आहे, आता नजर कमी असली ना तर गोंधळ होतो.
सत्य परिस्थिती. हम्म.
पळता मासा धरायला मजा.
हो, हे बघा येतात. रुपेश हाकवतो तिकडून मासे, ते इकडे येत आहेत
हम्म. ते इकडे येतात, माझ्या अंगावर येतात.
अंगावर.
होतो
रुपेश तिकडे आहे, विकास इकडे आहे, बापू काका इकडे आहेत. मासा पकडतात ते कडकमध्ये असतो मासा. हम्म.
तुझा फोटो आता चमकलं बघ मासं बघून.
हम्म. एक नंबर फोटो चमकेल म्हणजे हा आणि काहीतरी काढला नाही
ये देखो,
अरे वा, माझ्या अगदी
मोठा. हम्म, हम्म.
ये देखो, ऐसा फड़फड़ता है.
जबरदस्त.
ए बैटरी किधर गए? ये करता है, ऐसा नहीं करने का.
त्या उजेड त्याच्यावर जातो ना
हम्म. ओके माझं बोला ना, मग बॅटरी इकडे मारतो.
पूर्ण. हा कॅमेऱ्यावर नाही जा चालतंय.
एक नंबर
बघूया.
केव्हा लागते ना.
हा
दांडकीलाच तो जमा.
दांडकीच चवीला लागते. डेंजर पकडला रे. थांब थांब, बॅटरी कर. हम्म.
सांगा सांगा ना तुम्ही, सांगाय नको.
खर्चा आहे तो
हम्म.
खर्चा.
आहे ना.
हम्म, मिळाला.
हम्म, भेटला ना, काढला ना त्याला.
बघा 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 बघा.
असू दे असू दे असू दे असू दे, तसं दाखवून नाही आम्हाला चालत.
मासे पकड खायचं काम आहे. हा कंबर मोडता येतं.
काय तर काय कंबारडा मोडतो
कंबर हलते किती ती काय रुपेश?
पागऱ्यानं चुकला तर पुढे परत जम करायला लागतो.
कंबर हलवायचे आहे.
बापू काय पण म्हण, हा मासा चटणीसारखाच पकडायला लागतो आहे.
हम्म.
आता दांडू काय वर नाही तिकडे नाही नाही इथेच जाऊया.
भेटला.
आला इथं
इथूनच जाऊया ना.
म्हणजे इथं थांबला हो.
चला जाऊया, चला.
हा चला.
हे उद्या उद्या मंगळवार आहे ना, परवा बुधवार आहे.
हम्म.
उद्या बुधवार ना,
नाही नाही, उद्या मंगळवार, परवा बुधवार आहे.
उद्या
उद्या येऊ परत. मिरक्याचा मासा आताच खाऊन घेऊया.
उद्या मंगळवार. लोक म्हणतात सोमवारचा मासा मिळत नाही.
बापू मी आता टाकणार ना, मी धुवलं बाबा.
अरे होय, काय म्हणतात सोमवारचे मासे मिळत नाही. सोमवारचे मासे मिळायचे राहतात, मिळायचे राहतात, विचारायला फक्त पाहिजे.
कोण असं काय नाही बापू.
मी वाट दाखवतो ना, या इकडून इकडून.
तुम्ही वाट दाखवा,
मग आता वाघ पडला बावीत म्हणून की काय?
आम्हाला काय माहित नाही. तुम्ही कुठल्या गावचे,
तुम्ही नवीन आहेत हो.
कुठल्या बाबू बापू?
वाघ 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 पडला पाहिजे खरं.
<laughs> मग
चला
ते वाघ आहेत मासेमारीमध्ये एक नंबर. बापू का आता वाट दाखवतात बघा.
चला.
चला. हो, हे असं लागतं पण हा जंगलात हे असं लागतं. मासेमारी म्हणजे खायची कामं नाहीत,
हां चला.
चौकात जायला लागतं. साडेनऊ होऊन गेलेत.
साडेनऊ झाले.
मित्रांनो आता आलेलो आहे रस्त्यावर.
कमी नाही ते मासं, तसं बघायला
जास्त
इकडे बुरू माझं नाही नाही ते तसं काय नाही.
बघ बाजी करा तू. कोणाला कोणाला काय जास्त पाहिजे तर घेऊन जा, आम्हाला डायरेक्ट द्या, वय झालं. तसं काय नाही, तुला पाहिजे कोण पाहुणे बिणे आले. हे काय कमी मासा ते मारू मारू तीन किलोच्या वर मासा आहे.
बाबा मग कमी आहेत.
हे खेकडे दाखव ना.
इकडे दाखवले.
कमी मासा ते नाही
तर मित्रांनो आता आम्ही आलोय, तर आम्हाला मासे आहेत ना एवढे मिळाले बघा,
ढोकळे मी मारलेलो.
एवढे मासे मिळाले. तर मित्रांनो व्हिडिओ आता इथे संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.